Dhananjay Powar कंसात DP दादा, कोकण हार्टेड गर्लनं पाठवलं. एवढ्या लांबनं दिसतंय वय, तिनं पाठवलं काय तर बारकच असणार आहे ती. काय काय पाठवलं अचानक? काय तर पाठवलं.
मग आमच्या साडून भेटून ये की. आत्याला गेलतास त्या तो पलुसताच आहे ना.
कपडे पाठवले.
लेटर पण आलं.
संघ पत्र पाठवल्या. पत्रात महत्वाच्या ज्या गोष्टीवर नजर पडली, तुमचंच वादळ. ॲक्च्युली तिला मी वादळ म्हणून बोलवतोय. प्रिय DP दादा, गेल्या वर्षी बिग बॉसमध्ये मी फक्त तुम्हाला राखी बांधली होती. दिवस ते आठवले तरी अंगावर काटा येतो. काय करावं काही कळत नव्हतं. तेव्हा आपणच एकमेकांचे आधार बनलो. ह्या वर्षी तुमची बहीण काही पूर्वनियोजित कामांमुळे रक्षाबंधनाच्या दिवशी भारतात नाही, भारतात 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 नाही भारतात. परंतु आपलं नातं जर साजरं झालंच पाहिजे. राखी आणि DP style काही शर्ट तुम्हाला पाठवते. आवडले तर रक्षाबंधनाच्या दिवशी नक्की घाला. राखी ताईकडून बांधून घ्या. मला गिफ्ट नको काहीच. बच गए. कुठं आलतो?
गिफ्ट नको काहीच.
काहीच. पण जेव्हा खरीच गरज असेल तेव्हा हक्काने हाक मारेन, तेव्हा पाठीशी उभे राहा. छाताडावर बसून उभा राहतो तुझ्या, काळजी करू नको. मला गेल्या वर्षी जो तुम्ही आधार दिला तो मी कधीच विसरणार नाही. अगदी आबोला धरला तरी नाही. तुम्हाला माहीतच आहे मी जास्त रागवत नाही. <coughs> थट्टा केली. आपला भाऊ चुकू नये ह्यासाठी बऱ्याच वेळा तुम्हाला ऐकवते मी, पण स्वार्थ हाच असतो की तुम्ही चुका कमी कराव्यात. चुकांचं रजिस्टर भरले ऑलरेडी तुम्ही, नवीन काय सांगू? चुकांचं रजिस्टर भरलाय ऑलरेडी तुम्ही, नवीन काय सांगू? तुझ्यासाठीच चुकलोय सगळीकडे. लोकांचं बोलून घेतो तुझ्या पायी. त्यासाठी मला बाबांसोबत चर्चेला बसावं लागलं. बुट्टानं हानी ना बुट्टानं माझा विषय घेऊन आमच्या पप्पापाशी बसली बिसलीस तर. खूप खोटे, खूप खूप मोठे व्हा. आजच्या दिवशी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बाकी मी आहेच तुमची रक्षा, तुमचं वादळ. नक्की हा ड्रेस आता मी हा रिव्हील करणार होतो, पण रक्षाबंधन दिवशी तिनं घाल म्हणून सांगितले. कब आहे रक्षाबंधन?
9 तारीख शनिवारी.
सपला विषय. शनिवारीच आता हा ड्रेस मी घालणार.
खूप खूप धन्यवाद ह्या गोष्टीसाठी. मी गिफ्ट तुला खरंच देणार होतो, पण योगायोगानं तू पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे तू भारतात नाहीस. भारताबाहेर जायची माझी ऐपत नाही, त्यामुळे नाहीतर मी तिथं बालीला येऊन तुला गिफ्ट देणार होतो ॲक्च्युली. पण आता तू काहीच नको म्हटलीस, त्यामुळे मी हताश आहे सध्या. मी नक्कीच तुला तू भारतात परत येशील तेव्हा तुझ्या आवडीचं ड्रेस, तुझ्या आवडीची साडी किंवा तुझ्या आवडीचा एखादा गॉगल, म्हणजे dpdada.com, म्हणजे कसं तुला माहीतच आहे, ते सवय आहे आपल्याला, तर ते नक्कीच तुला जे हवं आहे ते देण्याचा प्रयत्न करू. आणि पिंकी इथंच आहे. मागच्या वर्षी पिंकीच्या बदल्यात तू राखी बांधलेलीस. पिंके, ह्या वर्षी तुझी राखी आहे आणि अंकिताची राखी तुला बांधायचं आहे असं पत्र आले. डबल गिफ्ट त्याला पाहिजे म्हणते. आता हे काय तिसरीकडे जाते. डबल गिफ्ट पाहिजे म्हणते रे देवा परमेश्वरा इट्टला पांडुरंगा. हा? ह्याच्या आईला म्हणजे इथं पर्या ड्रेस दाखवायला नको, ड्रेस असाच ठेवतो. आणि खूप खूप धन्यवाद. बसते नाही बसते मला माहीत नाही, पण मी नक्की घालेन. जे जे बसेल ते ते सगळं घालेन. आणि ह्याच्यासाठी असंच तुझं आमच्यावरती प्रेम राहू दे. जरा वारवीसपणा कमी कर, बाहेर भरकटायचं कमी कर, त्या कुणाला कमी दमव. आणि काल त्या अंकिताच्या पोराला रडवलंय, तुझ्या पोराला एकदा असं गुच्छा बिच्छा घालून, गुच्छा बिच्छा घालून रडवणार आहे. Thank you, bye आणि लव you.